दीदी दीदी
<laughs>
पिल्लू.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय कसे आहात सगळे? मस्त झाले का जेवण? आमचे पण झाले आत्ता जेवण. कसे आहात सगळे? छान आहे ना? आम्ही पण खूप छान आहे. इकडे बघू साहेब काय करते. काय करताय?
वॉटर मिलर.
आज का बरं घरी आहे?
लांग दुखत होतं.
काय काम करू करू करा लवकर पाणी, मला लय ताण लागले.
ते फुलं.
साहेब साहेब देतात मला पाणी, मला लय ताण लागले. हे बघा, आम्ही काय आणलंय पिऊसाठी, पिल्लूसाठी खेळायला.
Hello guys.
पिऊ, जेवण केलं का बेटा तू? साहेब मस्त सुट्टीवर राहिलेत आज.
हॅलो.
काय चाललं?
ते पण काय आणलं तुला?
चला, मी तुम्हाला दाखवते बाबा मी काय आणलंय.
Hello guys, subscribe.
हे बघा आम्ही काय आणलंय.
कसं नाचत आहे पाहिजे.
हे बघा कसं नाचतंय ते.
दीदी दीदी पिल्लू.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Rekha Pradeep magre.
नक्की करा. आम्ही तुमचे खूप खूप आभारी राहू.
कसं डॅन्स करते ते पा. हसतंय.
थोडा पागल, थोडा पागल आहे कर तू.
सोंग आणतंय कुत्र. तू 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 तूच.
तूच.
नाचू नको, शांत बस. कसं आहे पिऊ, कसं वाटलं?
अरे.
मस्त आहे ना?
आओ.
छान आहे ना? आता बस, तुझं काम संपलंय.
ओय, चुप. चुप चुप.
आवाज बंद. आता आम्ही बोलतोय ना इकडं. कसं वाटलं पिऊ तुला?
पिल्ले आडतात नाही, पण आडत. अरे यार.
ते पण वाचू करते. अरे यार.
दमशील ना बाबा, असं कर करू.
कसं रे? नाच एकदा. डिंचक डिचक डिंचक डिचक डिंचक डिचक.
पियुषला ओळखतो का तू?
मग ओळखतोय ना.
तुला किती पाणी टाकावं लागतं रोजचं?
त्याची आणि माझी लहानपणापासून भेट आहे ना रे.
सगळं रेकॉर्ड करते ते.
रेकॉर्ड होता तू?
मग
थांब, बंद कर थोड्या, ते मध्ये मध्येच बोल ना आता.
हो ना.
आता तू शांत राह.
अरे ही शिपाई किती दिवस राहिली?
हे बघा येशी बाप येशी, हे बघा पियुषनी येशी किती रुपये.
आता खातो तू.
पिऊ.
आता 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 वाढली वाढली. 18 काय 18
18वर येशी करून ठेवली होती वा.
आता तिथं म्हणे गार कर, म्हणे गार.
गार करता.
का गेली तुम्ही 18?
काय पागल माणूस आहे रे तू.
मी लयकडे कसं गार लागलं,
मस्त येशीचा आवा खात बसलाय ह्यो मुलगा. ते बघा येशी चालू आहे आमची, मस्त थंडगार घर झाले. थंडगार झालं का नाही?
भारी वाटलं माझं असं. किती ऊन होतं मरणाचं ऊन.
बाहेर लय ऊन आहे ना. आणि लेकराला पाणी पाजा.
आता अचानक बा याचा चार्जर पाहिजे अरे गोलचा
हाय ते पिन आहे ना आपल्याकडे. क्वाड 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 लागतो म्हणते.
गोलवाले.
झाले का जेवण?
जेवण झाले, आता केळी आणली, केळी खाऊ नंतर मग आता.
पिशवी नेली नाही, काय नाही, काय घेतलं असतं थोडा भाजीपाला तर.
हो ना, तुझी मम्मीने घासणी घेतली बरं का. ते माणसाला आवाज द्यायला तेव्हा लांब होता गाडी बसली तिकडे म्हणे. ते आला बिचारा गाडी रिवर्स घेऊन, हे घासणी देऊन घासली घेतली, पैसेच नाही त्याला. म्हणजे आता
हा
मग काय करावं रे पिऊ, पैसे नव्हते ना जवळ तर बाप्पा पैसे घेत नाही काय, 10 रुपये सांग.
क्यूआर पाहिजे तुला
10 त्याच्याकडे नव्हता ना बिचाऱ्याकडे, केव्हा म्हाताऱ्याकडे.
आज किती तारीख आहे?
नंबर
4 3 तारीख आहे ना?
हा.
3 तारीख आहे. 3 अजून किती दिवस राहिले पगारला?
हो ना, लेकराला कपडे घ्यायचे.
10 दिवस. कपडे घ्यायचे अजून, मला बुटं घ्यायची.
Coming soon.
Boot तुम्हाला 200 रुपयावाले बुट घ्या सध्या.
बरं बरं, 200 म्हणजे 1200 ना.
हा, नाही 1200 नाही.
1000 एक्स्ट्रा.
200 200 150 रुपयावाले बुट घ्या. ऍडजस्ट करावं 2-3 महिने.
1000 रुपये
लेकराला पाणी पाजा. लेकरू पाकच पड दमलं ना.
जमलं जमलं.
Hi plane, hi plane, subscribe करा नक्की, चॅनलला श्रेय करा.
खाली इकडे नाही, एक मिनिट.
काय?
आता दारात पाहिजे जाऊन बसू आपला.
हा बा, पाणी इथं बाहेर काढून ठेवली बाटली.
ती तिकडे ती पाहिजे ना ती सगळं बरोबर त्याला आणतो मी इकडे.
बघू त्याच्या दारात बाटली ठेवली.
आमच्या वहिनीला दाखवू.
वहिनी दळण करते तुमच्या, आमच्या वहिनीला दाखव. वहिनी चालू आहे दळण.
ऑर्डर आले.
झालं का दळण?
हे नाही हो खाली.
काय पुरी भाजी करायची काय एप्रिलला? <laughs> एप्रिलचं दळण आहे होय. पुरी भाजी खायला जाऊ आपण तिकडे मोंढ्यातून.
अरे ऐ, हे नाही होणार, पाणी
मला पाणी द्या आधी, मला लय तहान लागली.
पाणी रेडी व्हायला.
तुम्ही त्याच्या ठुंड्या बकेटी टाका.
काय?
डेंटे ते टेंटे मस्त आणलंय पिऊला टाइमपास आणि पिल्लूला पण टाइमपास खेळण्यासाठी. चलो बाय, भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये लवकरच. एप्रिलच्या ब्लॉगमध्ये आपण भेटणार आहेत. आता आपल्याला खूप सामान म्हणजे साफसफाई करायची, घर आवरायचं आहे मला, भांडे घासायचे मला. बघा राडा, बघा राडा. तुम्हाला धूळ दाखवू का? धूळ तर लय झालेली. चला.
काय हो?
धूळ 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 दाखवते ना. घर साफसफाई करायची एप्रिलसाठी.
अरे कसं होईल?
तुम्ही कधी घरी राहणार आहे राडा काढायला आता?
राडा का?
म्हणजे मी परवा दिवशी भांडे घासून घेईन आणि मग मला फक्त तुम्ही साफसफाई एवढं करून द्या, झाडून झुडून.
पाणी
100 रुपये दे.
हा.
चला, भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये लवकरच आणि बाय.
बाय.